एक दुःखद बातमी समोर आली आहे. अकोले तालुक्यातील कोल्हारगोटी राज्य महामार्गावर केळुंगण शिवारात एम एच झिरो पाच ए एक्स झिरो आठ पासष्ट या चार चाकी गाडीचा भीषण अपघात झाला असून या अपघातात एक जण जागीच ठार झाला आहे. रंदा या गावाहून राजूरला गाडी धुण्यासाठी येत असताना पावणे सहा वाजल्याच्या सुमारास केळुंगण शिवारात हा अपघात झाल्याची माहिती मिळते. अपघात झालेली गाडी ही खिरविरे येथील असल्याची प्राथमिक माहिती समजत आहे. एकूण पाच जण या गाडीत प्रवास करत होते. केळुंगण शिवारात गाडीचे स्टेअरिंग लॉक झाल्यानं गाडी पलटी होऊन रस्त्याच्या खाली गेल्यानं हा अपघात घडला असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. या अपघातात वीस वर्षीय तरुण निहाल संतोष रुपवते राहणार अकोले याचा जागीच मृत्यू झाला आहे. तर स्वप्नील दिवे राहणार राजूर, पारस पराड राहणार खिरविरे, अनिकेत सोनवणे राहणार शिंगणवाडी, सागर पवार राहणार रंदा हे चारही युवक सुखरूप असून त्यांना किरकोळ मार लागला आहे अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. घटनास्थळावर नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. राजूर पोलीस आता घटनास्थळावर दाखल झाले असून मृतदेह राजूर ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. पुढील तपास राजूर पोलीस करत आहेत. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahmednagar.